नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी राहुल नलवडे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मी अशा ठिकाणी म्हणजेच जे ऊस कामगार आहेत यांच्या जे राहतात या ठिकाणी आलो आहे. यांचं राहणीमान तसेच यांच्या काय सुविधा असुविधा यांच्याबद्दल आपण थोडं आज जाणून घेणार आहोत. आणि खास करून ही लोक जास्त मेहनत करतात. 6 महिनं म्हणजे यांचं सकाळी 6 वाजता निघणं तसंच 4 वाजता माघारी येणं अशा काही गोष्टी घडतात. त्याच्याबद्दल अजून आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
ठीक आहे. आता तुम्ही आता किती दिवस झाला असं घरापासून लांब वगैरे?
म्हणजे आता मी एक महिना झाला, पण मी जवळजवळ मी स्वतः तरी 15 वर्ष करतोय हा म्हणजे ऊसतोडीचं काम.
हां, बाहेर असं. मग तुम्हाला असं म्हणजे आता तुमचं गाव कोणतं?
पानवण, म्हसवडजवळ पानवण म्हणून गाव आहे.
ठीक आहे. तिथून म्हणजे दरवर्षी असं म्हणजे किती महिने बाहेर राहावं लागतात घरापासून?
दरवर्षी 6 ते 7, 6 महिने तर सरासरी राहावं लागतं. 6 महिने इकडून, 6 महिने गावी.
अच्छा,
6 महिने इकडे झालं का 6 महिने, 6 महिने ऊसतोडी करायची, 6 महिन्यानंतर गावाकडे जायचं.
गावाकडे असतो ना 6 महिने इकडे, इथून 6 महिने तिथं असतो गावाकडे.
म्हणजे 6 महिने तुम्हाला या ठिकाणी यावं लागते, ऊसतोडी करायची आणि त्यानंतर 6 महिन्यानं गावाकडे
6 महिने का पुन्हा ऊसतोडी करायची,
गावाला.
जायचं.
6 महिने ऊस संपलं का परत
मग ह्या दरम्यान आता तुम्हाला जो पाहिजेल असं मोबदला भेटतोय का?
मोबदला कसं आहे, आता गेल्या वर्षापासून थोडा दर वाढला आहे,
दर वाढलाय ना, दर वाढल्यामुळे
वाढला.
नाहीतर
आपल्याला वाढतंय ना, पण केलं तर आपल्याला
पहिले याच्या मागे दर कमी
म्हणजे 6 महिने जे तुम्ही काम करता त्याप्रमाणे तुम्हाला मोबदला भेटतो 6 महिन्याचा.
भेटते.
भेटतो, पण कसं माहिती आहे का, बाकीच्यापेक्षा आता कसं राहतंय ह्या धंद्यात व्यवसाय आता ऊसतोडी लोक जी करतात, आता मुंबईला एक माणूस गेला तर त्याला 1000 रुपये हजेरी भेटते.
हम्म. बरोबर.
इथं दोघं 1000 रुपये
आता ही जोडी जेव्हा 1000 रुपये जोडी, दोघा नवरा बायको सकाळपासून सरासरी 4 वाजेपर्यंत काम करायचं, दोन बैल, त्यावेळेस ह्या लोकांना किती पैसे भेटणार?
वेळभर राबायला लागते. दोन बाय परवडत नाही काय, पण आपण कसं चार चार रुपये नाही तर बैल आपले चार माणसं लागते,
1000 1000 रुपये भेटणार. बैल दोघं नवरा बायको
चार झाले.
चार झाले.
आणि सकाळी 5 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत हे राहत
पाचला जाते मला.
म्हणजे सकाळी किती वाजता निघायला लागतं बाहेर तुम्हाला?
मजबूर आहेत.
पाचला पाचला सहाला
5ला
5ला निघाले की संध्याकाळी 4 वाजेपर्यंत दिवसभर तिथं.
4 वाजेपर्यंत येते. हजार
चार सहा कुठंच पडते. डबलीला का डबल खेप म्हणले का कुठंच पडते.
अच्छा, हो.
सात सात 7:30.
सरासरी जोडी
हो.
ह्या जोडी लोकांना 1000 रुपये पडतात. पण ते 1000 रुपये कसं सकाळी 5 वाजल्यापासून सांच्याला 4 वाजेपर्यंत,
ओके.
त्यातून तुम्हाला ॲडजस्ट
अहो, नाहीच निघत हाजरी. दोन बैल, दोन
ओके.
दोन माणसं
माणसं, चार
चार झाले.
चार झाले.
म्हणजे आता जसं तुमचं आहे, तुमची म्हणजे पूर्ण फॅमिली किती लोकांची?
झाले आणि त्याच कमी जास्त काय झालं तर.
दोन असतात तिथे.
दोघच माणसं असतात.
दोनच.
आता कसं राहतात मुलं वगैरे गावालाच असते.
दोघं दोघं
आता माझी मुलं दोन हॉस्टेलला आहेत.
ओके.
गेल्या वर्षी उमरजला होते. ज्यावेळेस काही लोकांचे असे राहते की आता ऊसतोडीला आले का इकडे येऊन शाळेला घालतात. मी इथे शाळा असते ह्या शाळेत घालणार, इथून 6 महिने झालं का ते गावी घेऊन जातात.
गावात
स्थलांतर जसं होईल
तसं
होईलच होईलच
इकडे स्थलांतर झालं का मुलं इकडे आणून शाळेत घालायची.
पण मुलांचं म्हणजे शिक्षणात असं खोळंबा होत नाही का, म्हणजे अडचण?
नाही होत.
खोळंबा होणारच की. ते कसं आता जर का
आता तिथलं असं तुम्ही कसं तास घेता तसं आमचं आहेच की पोरांची नुकसान होतीच, पण त्यात नाही थोडीशी
सगळं तर संपतंय ना.
मोठी आता जर का 9वी 10वीला जर मुलं असेल
बैलाची गोवाळ
पोराचं तिकडं गावात.
गावाकडे
हॉस्टेलला वगैरे ठेवले तर मग ते होते. आता मी जवळ 15 वर्ष आहेत मी
आमच्या पोरांनी एवढं कुणाचं
नाही नाही नाही. जसं आता तुम्ही दिवस काढताय ना, बाकी चला ठीक आहे, लोक आहेत बऱ्यापैकी, पण सर्वात जास्त मला वाटतं तुमचं हालाकीचं जीवन आहे.
लय जादा जादा ह्या लोकांचं झाला जादा.
ठीक आहे. कारण तुम्हाला हा
अहो जीवा उदार होऊनच ह्यो धंदा या.
अहो
चाक निघून पडलं, बैलाला लागतंय, माणसाला लागतंय,
लय मोठा रात्री 5 वाजता
हे
गाडी आडवी झाली
हा
आमची बरोबर आहे.
चारीत जाते.
आता हे तुम्ही जे म्हणजे बैल वगैरे ते हेतच घेता का गावाकडनंच आणलेलं आहे?
आता सकाळचा आणि आता खाल्लं सकाळी 5 वाजता चहा प्यायलेलं, आता
गावाकडून घेऊन येते, इथं आल्यावर घेते.
इथं आलेली घेतली काही गावाकडे घेतली.
रात्रीचं जेवण आता खाल्लं.
अच्छा.
मग आम्हाला साजत आणून पाणी
सकाळी सकाळचं जेवण नाही.
सकाळचं कुठं जेवण, गाड्या भरायला गेलं का तोडायचं का की गाड्या लावायच्या, गाड्या लावल्या का पुन्हा कारखान्या येते तर गाडी का लाईनी लागते. ती बैल उभा करायची, जात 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 पुन्हा पुन्हा खाली झाली, खाली झाली का
हो हो. मग तिथं लगेच नंबर येतो का आपलं वेळ लागतो?
नाही, सकाळी लवकर आले तर येते.
नंबर सकाळची गाडी आली म्हणजे नंबर येतो.
अच्छा.
आणि 2, 1.5, 3 वाजता जेवाय गाडी वाहनाची बघायचं त्यांच्या अंगावर खायला कळा.
अकराला गाडी आली म्हणजे नंबर नंबर.
हम्म.
मग एकंदरीत असं म्हणजे 6 महिन्यात राहिलं लगेचच काढायला लागतं.
मग हालीतच काढायला लागतं.
सहा नाही, ह्या जी ऊस तोडी कामगार आहेत का ना सर्व,
काय
सगळेच नाही.
एकच नाही सर्व लोकांचा हालच आहे. तसं विचार केला तर हाल आहे. कसं आहे ऐकून या, सकाळी 5 वाजता ऊसात पाचटीत कुणाला काय कळतंय का? साप आहे का
नाही नाही नाही.
5ला तर जाते
काय आहे काय कळतंय
त्या दिवशी एवढं इकडं घालून आजगार बसलेलं होतं.
नगरीची माणसं रातची जाते.
आता?
बाबा कुत्र गेलं आणि चिर्र करत होतं.
हम्म,
असं आम्ही जेवत होतो कडं आणि चिर्र केल्यावर आम्ही तिला चेष्टाने म्हणत असतो की तिथं काय आहे बघा, तुमच्या पातीला बाव आहे.
हम्म.
चेष्टाने आम्ही. आणि ती तोडायची नाही म्हणताना पुन्हा आम्ही म्हणलं नाही काय पाखरू वराड असेल कार. आणि गेली म्हणजे माझ्या पातीला बघाच काय. आणि गेली तर ऊस पडके आणि त्या ऊसावर वरच बसले. एवढं ऊस इटलो घातलेलं बघा.
हो हो हो. अवघड
आज असं
हो काय होतं कुणास ठाऊक.
आज गरज कसं राहतंय सर, तसा विचार केला तर
आज
साहेब शेवटी म्हणजे बघून बघून तोडा. 1.5 एकर आम्ही तिचा सकड काढलं.
शासनानं शासनानं आता सर्व लोकांना जसं काय बाकीच्या गोष्टी केल्या,
आता ती बारकावी तिथं तोंड मांजरावर एवढं मोठं तोंड.
शासनानं जशा बाकीच्या काय गोष्टी केल्यात कशा आता माहिती आहे का, लोकांना भरपूर देतात, तसे ह्या लोकांना सुद्धा काहीतरी त्यांच्याबद्दल हे केलं पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, आज 6 महिने ऊस तोडतात ते तोडतात, त्यात एखाद्याला तुम्हाला तू मागल्या गेल्या आज एक साल वर्ष एक वर्ष झालं आमच्या इथल्या एका बाईला सर्प चावला, 5 ऊस तोडतानाच चावला.
हम्म, हम्म.
मला वाटते 8-1 वर्ष तर ती अशी आलीच नाही, ह्या वर्षी आली ती, तिचा पाय असा झालता.
चावलेलाच आठवण नाही.
मग तेव्हा काय असं म्हणजे कारखान्याकडून काय भेटतंय किंवा शासनाकडून काय भेटतंय का असं नाही?
काय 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 विमा राहतो, ज्यावेळेस एक्सपायर झालं तरच ते विम्याचे पैसे भेटतात.
हा. ते कितीचा विमा भेटतो?
ते काय विमा भरले असेल समजा लाख 1.5 लाख रुपये किंवा 2 लाख रुपये असा विमा राहतो, पण ती एक्सपायर झाल्यानंतर.
हो हो. मग नव्हे, आता तुम्ही इथं आहे, बरीच अशी हे आहे तुमचे पाला आहेत वगैरे.
हम्म, हम्म.
इथं तुम्हाला जर म्हणजे डॉक्टरांच्याकडे जायला लागलं, एखादा आजारी पडलं माणूस तर कारखान्याकडनं किंवा गव्हर्नमेंटकडनं काय सुविधा आहे?
ठीक आहे, स्वतः कारखाना चिठ्ठी देतो, पण ती पण काय जादा सिरियस असेल तर देतो.
अच्छा.
असा काही देत नाही कुठलाही कारखाना. पुरी जबाबदारी घेऊन त्याचं बाबा ह्या लोकांना औषध उपचार किंवा दवाखान्याचं हे करणं हे असं काही करू शकत नाही कारखाना. म्हणजे कसं माहिती आहे का, जर का एखादा गाडीवरून पडला, हात मोडला, पाय मोडला, तर ती कारखाना
याला भरला बोयर कारखाना घेतली ना.
बरोबर.
त्याचा हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याचा बाबा ते
सातारला आहे, कराडला आहे ना मोठा कारखाना.
तिथं काहीतरी हे करतात. पण असं त्याचा दुनावा काय हम्म.
सरकारी हॉस्पिटलमध्ये
त्याचा दुनावा म्हणून काय देऊ शकत नाही कारखाना देत नाही. कारखाना कुठला म्हणजे का हेच नाही, कुठलाच देत नाही. शासनानं अशा मापात जसं ह्या लोकांना जे पेन्शन वगैरेला हे राहतात, तसे ऊसतोडी काम करायचं अशा लोकांना काहीतरी बाबा हा ऊस तोडतोय, हा
दिलं पाहिजे. जसं आता प्रत्येक महिलेला 1500 2100 रुपये केले ते शेतकऱ्यांना बाबा ते देतात, तसं ऊसतोडी कामगारांना पण काही ना काही भेटलं पाहिजे.
हा हा, मग हे ऊस तोडी कामगार आहे, हा काय पण दिला पाहिजे. कसं माहितीये का, आज आमच्या बायका आहेत, सर्व बायका येतात तिकडं, आम्ही येतो. आज घरी तिथं लहान मुलं आहेत त्यांची, बाबा दुसरी तिसरीला 4 वर्षाची किंवा 5 वर्षाची, ती ठेवूनच येते आणि घेऊन आली इकडं जर का आई वडील तिथं असतील, कोण त्याचं असेल तर ते सांभाळ, नाहीतर इकडे आले तर हे त्याचा हाल घेऊन संग जाईल.
हं. हालच की त्यांचं.
एक तर हाल आहेत. मग त्यांना काय माहिती आहे ह्या लोकांचा काय मोबदला शासनाचा सर्वांना काय देते, ह्या लोकांसाठी काहीतरी त्याच्या केलंच पाहिजे.
केलं पाहिजे.
का तर ह्यांची अशी हालत आहे, मशनी आहेत पण मशनी शक्यतो मशनी किती तोडतात एवढं वर्ण पडतं. या मजूर जे ऊस तोडते मजूर, आत्ता मशनी झालेत पण मशनीनं एवढं व्यवस्थित तुटत नाही. मग आता हे ऊस तोडणारे मजूर आहेत ते तुम्हाला त्याचं पण जीवाचे काय बाबा, कुठं सर्प चावला, काय झाला, एखादा पडला. आज 2 वर्षापूर्वी आमच्यातला एक माणूस इथं तुम्हाला गाडी इथंच रेल्वेच्या फकटच्या खाली त्या पुलाखाली असा गाडीवरून पडला, तिथंच जागा एक्सपायर झाला.
हो, हो, हो.
मग आता त्या लोकांना ह्यांनी कारखान्यात तर विमा त्याची भरला नव्हता, मी त्याच्या मुलांना विम्याचे कागद भरले नव्हते, त्याला विमा नाही भेटला.
हं, हं.
नाव असलं तरच मिळते, नाव नसल्यावर नाही.
हां, मग इथं ज्यावेळेस विमा भरेल त्यावेळेस विमा, तेव्हा हा ऊसतोडी कामगार आहे आणि हा कामाला गेलाय, त्याचा विमा कारखान्याने घेतला नाही घेतला, शासनाकडून असं काय भेटावं की बाबा हा ऊसतोडी करताना एक्सपायर झाला किंवा त्याचा काय अपघात झाला काय झाला, शासनाने ह्याच्या गोष्टीसाठी काहीतरी ह्या लोकांना दिलीच पाहिजे काय ना काय.
जबाबदारी.
बरोबर.
का तर त्याचा तो माणूस गेला, त्याची मुलं राहिली, त्याची बायका बिराड, सर्वच घरातला करता माणूस गेला, कसं झालं कुटुंब कसं झालं, समजा या आधार तुटला ना. आता कुठं आम्ही आता समजा हे आहे तर आम्ही आहे, आता ह्यातला आमच्यासारखा जर एक्सपायर झाला काम करताना काय करताना, मागल्या कुटुंबाचं काय, त्याची मुलं अजून समजा शिकले, शिक्षण कमी हे नसेल झालं, पुरं झालं नसेल किंवा काय करायचं.
हं.
आता शिक्षक ह्या लोकांची मुलं कुठे लागलेली बघितलीत का तुम्ही? कवचित एखाद्याचं तुम्हाला म्हणतो लय हे करून, पण ह्या लोकांची मुलं कुठं चांगल्या ठिकाणी सर्व्हिसला आहेत का काय आहे, किंवा बाबा ही ऊस तोडी तोडतात ह्यांच्यासाठी एक वेगळीच काय असे बाबा त्यांच्या मुलांसाठी काय ते सवलत, बाबा ह्या मुलांनी हे करण्यासाठी असं काय केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
का तर ही मागास ते मागास राहतं. जे मागास लोक आहेत आज हे ऊस तोडी कामगार म्हणजे समजा ते एकदम त्याचं काम म्हणजे खालच्या दर्जाचं आहे, तो कष्टच करून नसता गाढवागतच राबतो.
बरोबर.
तसं बाकीचे काम जे आहे ती त्या माणसाची मुलं शिकतात वगैरे काय करतात.
म्हणजे आता पालं तुमच्या भागातलीच आहे त्या?
नाही, हे सर्व म्हसवड सेंटर जे काय आहे ते सर्व लोक आहेत ना एकाच म्हसवडचीच आहे.
अच्छा. मग इथं आता तकरीबन असे किती लोकांच्या पाले असतात हे?
हे जवळजवळ 100-150 लोक असतात, 150 लोकांच्या पाल्या.
अच्छा.
मग हे आता हे आहेत, म्हणजे बाथरूमची वगैरे सोय काय?
नाही नाही नाही, इथं बाथरूमची वगैरे सोय आत्ता तर स्थिती तर काही नाही. कसं माहिती आहे, इथून रेल्वे आहे, रेल्वेच्या पड्याला लोक जातात.
नाहीच.
इकडून लई अडचण आहे बाथरूमची.
पण करायला पाहिजे ना.
हां, तशी कारखान्याने सोय.
एवढी लोक येतात, राहतात, मग त्यांची व्यवस्था कारखान्यानं करायला पाहिजे होती.
हां, कारखान्याने केले केले पाहिजे, केले. कसं राहतंय,
ठीक आहे.
बाथरूम म्हणा, पाण्याची पण थोडी कसं राहते,
पाण्याची पण टंचाई आहे का?
पाण्याची पण राहते. मी कसं जागोजाग असं नाहीत की आहेत असं हौद बांधलेलं वगैरे, तिकडे एक बांधलेलं आहे. पण जिथं जिथं
पाण्याची गाडी येते?
नाही नाही, पाणी येतं असं कमी पडाय म्हणजे कसं माहिती आहे, रात सकाळी सुटतं आणि दिवसभर असं असतं, पण असं हौद वगैरे नाहीत बांधलेलं. असं पाणी भरपूर भेटतं, काय म्हणजे हे नाही.
पाण्याचं म्हणजे काय प्रश्न नाही.
प्यायचं प्यायचं सकाळी संध्याकाळी भेटतं पाणी त्यांना.
पाण्याचा काय प्रश्न नाही.
येऊन जाऊन बाथरूमची सोय नाही लोकांची.
चला.